नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तीन ऑक्टोबरपासून नवरात्र हा उत्सव सुरू झालेला आहे. नवरात्र उत्सव दुर्गादेवीला समर्पित आहे. नऊ दिवस दुर्गादेवीच्या विविध रूपाची पूजा केली जाते. हे नऊ दिवस दुर्गादेवीच्या स्वरूपाचे एक प्रतीक म्हटले गेलेले आहे. नवरात्रीचे नऊ दिवस अतिशय शुभ मानले जातात. आज नवरात्रीचा तिसरा दिवस आहे. आज तिसऱ्या दिवशी चंद्रघंटे देवीचा हा दिवस असतो. या देवीला हा दिवस समर्पित असतो. या दिवशी दुधापासून बनवलेले नैवेद्य अर्पण करायचे असतात व या दिवशी गोकर्णाच्या जांभळ्या रंगाची किंवा पांढऱ्या रंगाची हार आपल्याला देवीच्या घटाला देवीला माळ तयार करून अर्पण करायची आहे. दहाव्या दिवशी दसऱ्याच्या दिवशी माता दुर्गा देवीने महिषासुराचा वध केला होता. तेव्हापासून दुर्गा मातेच्या नवरूपाची पूजा केली जाते. माळ, नैवेद्य, मंत्र, दुर्गा सप्तशतीचे ग्रंथ पठण करण्यात येते. सनातन धर्मामध्ये मुलींना देवीचे रूप म्हटले गेलेले आहेत. नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये दुर्गा देवीने नवरूपांची पूजा केली जाते. नऊ दिवस उपवासही केला जातो. सप्तमी, अष्टमी आणि नवमीच्या दिवशी या मुलींना नवदेवीचे रूप मानून त्यांची पूजा केली जाते. क्षमतेनुसार त्यांना भेटवस्तू दिल्या जातात. वय दहा वर्षाच्या आत असावे अशा मुलींना आपल्याला भेटवस्तू आणि जेवू घालायचं आहे, पूजा करायची आहे. तसेच नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये देवी दुर्गा देवीच्या पूजेला खूप महत्त्व आहे. म्हणून आपल्या वास्तुशास्त्रामध्ये काही उपायसुद्धा सांगितले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अतिशय प्रभावी असा एक उपाय शेअर करणार आहे. आज शनिवार, नवरात्रीचा तिसरा दिवस, तिसरी माळ म्हणून या दिवशी आपल्याला शनिवारच्या दिवशी दोन विड्यांचा पानाचा अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने जीवनातील अडचणी दूर होतात, घरातील सात पिढ्याचे दारिद्र्य नष्ट होऊन घराची, पतीची, मुलाची भरभरून प्रगती होते. मनातील कितीही कठीण इच्छा ताबडतोब पूर्ण होतात व तुमच्या जीवनातली गरिबी कायमची दूर होईल असा अत्यंत प्रभावी उपाय तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते माता दुर्गा देवीचा मंत्र आहे, हा आवर्जून लिहावा. तर पहा, आपल्या वास्तुशास्त्रामध्ये विड्याच्या पानाला खूप महत्त्व दिले जाते. विड्याचे पान पूजेमध्ये खूप शुभ मानले जाते. समुद्र मंथनातून अमृत निघाल्यावर भगवान विष्णूंनी मोहिनीचे रूप धारण करून अमृताचे वाटप केले होते. त्यात थोडे अमृत शिल्लक राहिलेले होते. त्यावेळी मोहिनीने उरलेले अमृत जवळच उभ्या असलेल्या नागराज नावाच्या हत्तीच्या खुंटाजवळ नेऊन ठेवले होते.
थोड्या दिवसांनी त्या अमृतामधून वेल उगवली होती. ही वेल नागाप्रमाणे सरसर झाडावर चढत होती. जवळच्या मंडपावर खूप पसरली होती. हिरवेगार पाने असलेल्या वेल पाहून देवांना आनंद झाला. त्यांनी त्या वेलीला नागवेल म्हणून संबोधित केले होते. भोजन झाल्यानंतर देवदेवता या पानाचा विडा आवडीने खाऊ लागले. त्यानंतर देवाला महानैवेद्य अर्पण केल्यावर देवापुढे पानाचा विडा दक्षिणा ठेवण्यात येऊ लागली. म्हणून विड्याच्या पानाचा हा उपाय केल्याने व्यक्तीच्या जीवनातील सर्व समस्या ह्या दूर होत असतात. म्हणून नवरात्रीच्या ओटीमध्ये जेव्हा आपण ओटी भरत असतो त्या ओटीमध्ये तांबूल हा एक वस्तू जी आहे ती टाकली जाते. तर ही विड्याच्या पानापासून लवंग टाकून देवीला ओटीमध्ये आवर्जून टाकली जाते. एवढं महत्त्व विड्याच्या पानाला दिले जाते. तर पहा, हा उपाय आपल्याला कोणत्या वेळेत करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी आपण सकाळी किंवा संध्याकाळी हा उपाय करू शकतो किंवा दिवसभरामध्ये कधीही हा उपाय आपण करू शकतो. तर पहा, आपल्याला हा उपाय कशासाठी करायचा आहे. आपल्या घरातील संपूर्ण दारिद्र्य गरिबी नष्ट व्हावी, घरात धनधान्याला बरकत यावी, घरात सौभाग्याची प्राप्ती आपल्याला व्हावी, घरामध्ये सुख लाभावे व घरामध्ये पैसा जो आहे तो टिकून राहण्यासाठी, माता लक्ष्मी घरामध्ये वास करण्यासाठी, अखंड राहण्यासाठी, प्रत्येक कोणत्याही अडचणी समस्या दूर होऊन प्रत्येक कामामध्ये यश मिळेल असा हा एक उपाय नक्की करून पहा. तर पहा, बरेच दिवसापासून आपल्या मनामध्ये काही इच्छा असतात. ह्या इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण भरपूर प्रयत्न करत असतो, पण त्या उपायाचं किंवा ते प्रयत्नाचं आपल्याला काहीच फळ मिळत नाही. आपण कितीही कष्ट करत असतो, पण त्या कष्टाला आणि मेहनतीला आपल्या नशिबाची साथ लागते. म्हणून अशा विशेष तिथीवर असा उपाय जर आपण केला तर नक्कीच आपण जे प्रयत्न करत असतो त्या उपायाचं आपल्याला शंभर टक्के फळ प्राप्त होते. आपले सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत असतात. तुमच्या घरामध्ये खूप संकट असेल, कुटुंबामध्ये नातेसंबंध व नाते तुटलेले आहेत, पती पत्नीमध्ये घरामध्ये जास्तीत जास्त वाद होत आहेत, घरात पैसा हा टिकून राहत नसेल, माता लक्ष्मी घरामध्ये वास करत नसेल, घरामध्ये एकांत असल्यासारखं वाटणे, घरातील गरिबी व संकट विघ्न संपत नसेल, हातात काम घेतलेलं आहे हे पूर्ण होत नसेल, म्हणून अत्यंत शुभ दिवशी दुर्गादेवीच्या तिसऱ्या रूपाच्या चंद्रघंटे देवीच्या या अत्यंत शुभ दिवशी हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर पहा, हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे. हा उपाय खूप सोपा आहे पण खूप प्रभावी म्हटला जातो. तर या दिवशी आपल्याला राखाडी रंगाची साडी परिधान करायची आहे. आपल्या देवघरातील देवाची हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, चंदन लावायचं आहे, पारिजातकाच्या फुलाची आपल्याला माळ अर्पण करायची आहे.
त्यानंतर अखंड दिवा लावलेला आहे. सर्वात प्रथम त्याची काजळी आपल्याला काढून घ्यायची आहे. देवाला पिवळ्या रंगाचे किंवा गुलाबाची फुले देवीला अर्पण करायचे आहेत आणि त्यानंतर हा उपाय आपल्याला करायचा आहे. देवी शक्ती स्वरूप असलेल्या वातावरणामध्ये आपण काही उपाय करत असतो, यामुळे आपल्याला देवी देवतांचे आशीर्वाद प्राप्त होतात. यामध्ये काही उपाय करत असतो तर त्यामध्ये आपली यशप्राप्ती होत असते. त्यानंतर आपल्याला इथे नागवेलीचे दोन पानं घ्यायचे आहेत. हे पान घेत असताना कुठेही तुटलेली नसावी, किडलेली नसावी, हिरवी असावी अशी स्वच्छ दोन पाने आपल्याला इथे घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे, थोडंसं कुंकू भिजवायचं आहे. त्यानंतर आपल्याला जास्वंदाची काडी घ्यायची आहे आणि त्यानंतर या दोन पानावर आपल्याला ही हा मंत्र बीज मंत्र आहे, हा बीज मंत्र आपल्याला या दोन पानावर लिहायचा आहे. तर पहा, हे अक्षर या दोन पानावर लिहायचं आहे. तर पहा, तुम्ही हा बीज मंत्र त्या पानावर लिहित आहात तर कोणत्या साईडला आपल्याला हा बीज मंत्र लिहायचा आहे, तर पहा, जिथे गुळगुळीत भाग आहे तिथे आपल्याला हा मंत्र लिहायचा आहे आणि देठ आपल्याला देवीच्या साईडला येईल अशा पद्धतीने आपल्याला हा मंत्र लिहायचा आहे. हा बीज मंत्र कुंकाच्या साहाय्याने आपल्याला लिहायचा आहे. त्यानंतर आपल्याला हे दोन पानं हातामध्ये घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हा बीज मंत्र लिहायचा आहे. हा मंत्र आपल्याला अकरा वेळा म्हणायचा आहे. त्यानंतर एका प्लेटमध्ये स्वस्तिक काढून त्यावर हळदी कुंकू अक्षदा टाकून हे पान आपल्याला त्या प्लेटवर ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला हे पान त्या प्लेटवर आपल्या दुर्गा देवीच्या फोटोजवळ असेल, टाक असेल त्याजवळ ठेवायचं आहे. तर मंत्र अशा पद्धतीने आपल्याला म्हणायचा आहे, ओम देवी चंद्रघंटाय नमः. परत एकदा सांगते, ओम चंद्रघंटाय देवी नमः. हा देवी चंद्रघंटेचा अत्यंत प्रभावी मंत्र आहे. हा मंत्र तुम्हाला अकरा वेळा म्हणायचा आहे. त्यानंतर ही दोन पाने एका प्लेटवर देवीच्या फोटोजवळ, मूर्तीजवळ, टाकजवळ किंवा आपल्या कुलदेवी देवीसमोर आपल्याला ठेवायचं आहे. जर तुम्ही घटस्थापना केलेली असेल तर घटाजवळ ही प्लेट तुम्हाला ठेवायची आहे. जर तुम्ही घट मांडलेला नसेल, कुलदेवी असेल किंवा दुर्गादेवी असेल, ही विड्याची पाने दुर्गादेवीला अर्पण करायची आहे. माता कुलदेवी देवतेच्या पोटासमोर आपल्याला डोकं ठेवायचं आहे. त्यानंतर दोन्ही हात जोडायचे आहे आणि आपल्या मनातील इच्छा व्यक्त करायची आहे. जर तुम्ही घटस्थापना केलेली असेल तर तिथे तुम्ही देवीच्या घटाजवळ ठेवू शकता किंवा ज्यांनी घट मांडलेला नाही तर त्यांनी आपल्या कुलदेवी दुर्गादेवीजवळ ही विड्याची पाने जे आहे ते दुर्गादेवीला अर्पण करायचे आहे आणि माता कुलदेवी दुर्गादेवीच्या फोटोसमोर आपल्याला डोकं टेकवायचं आहे. दोन्ही हात जोडायचे आहेत आणि आपल्या मनातील इच्छा व्यक्त करायची आहे. तुमच्या जीवनातील ज्या काही समस्या असेल देवीला प्रार्थना करून तुमच्या मनातील इच्छा देवीजवळ व्यक्त करायची आहे. सर्व समस्या दूर होण्यास मदत करा अशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे. असा हा एक उपाय केल्याने आपल्या जीवनातील अडथळे दूर होतात, जीवनामध्ये कोणतेही संकट उभे राहत नाही, पती पत्नीमध्ये वाद होत नाही. म्हणून हा एक उपाय नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ.